नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण इसरवाडी या गावामध्ये बागेला व्हिजिट देण्यासाठी आलतो आणि प्रथम आपण सगळ्या शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ. भाऊ, आपलं नाव सांगा.
संभाजी सोनवणे.
नवनाथ उगल मुले.
निवृत्ती चाबुसार.
शांतीराम बनसोडे.
तर आज आपण इसरवाडी गावामध्ये अशा एका बगीच्यामध्ये उभा आहे की जो बगीचा 18 बाय 18 फुटावरती असून 24 वर्षात झाड आहे आणि ते पण एकदम क्वालिटी बाग आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जाड जमिनीमध्ये झाडं जमत नाही. आता जर जाड जमिनीमध्ये झाडं जमत नाही तर हे झाडं 24 वर्षाचे असून सुद्धा एवढे क्वालिटी काय आहेत? तर हेच याच्याविषयीच शेतकऱ्यांचं पाणी व्यवस्थापन कसं आहे, तर त्याविषयी आपण त्यांच्याकडून सर्वात प्रथम जाणून घेऊ. भाऊ, आपलं पाणी व्यवस्थापन कसं असतं बागेत?
ठिबकनं आम्ही 8 दिवसाला 2 तास चालवतो आणि 15 दिवसाला बेड पद्धतीनं पाणी देतो.
तर बरेच शेतकरी असं म्हणतात की जाड जमिनीमध्ये झाडं लावल्याच नंतर बघ झाडं आपले वायाला जातात किंवा झाडाचे खोडं खराब होते, झाडं पिवळे पडते आणि जातात. तर त्याचं मुख्य कारण असतं पाणी. तर तुम्ही ज्यावेळेस झाडं लावले, झाडं लहान आले होते, त्यावेळेस जे आंतरपीक घेतो आपण, झाडांच्या बाजूपेक्षा जास्त हाईटचं जर आंतरपीक असलं तर त्याने सुद्धा झाडाला फटका बसतो. तर तुम्ही सुरुवातीपासून आंतरपीक कसं घेतलं?
आम्ही हरभरा, उडीद, सोयाबीन,
जेणेकरून झाडाच्या हाईटच्या खाली जे पिकं राहणार तर त्या हिशोबाने आपण पिकं घेतले.
खालचे खालचे पीक. हो.
बरं, आता हे झाडं फोडताना आपण समजा जानेवारी, आता ही बाग झाली, आता तुमचे टोटल झाडं किती येतील?
3500.
3500 खोडे. आणि साधारण आपल्याला या 3500 खोडापासून उत्पन्न किती वर्षाचं?
जवळपास कोटीच्या आसपास.
1 कोटीच्या आसपास. मित्रांनो, हा एक आदर्श आहे, कारण 18 बाय 18 फुटावर जरी झाडं लावले तर आपण या मोसंबी बागेमधून 1 कोटीपर्यंत उत्पन्न काढू शकतो किंवा याच्यापेक्षा प्लस काढू शकतो. आणि त्यांचाच हा अनुभव आहे. बरं, तुमचं हे जे खताची प्रक्रिया आहे, हे जे असतं, तर हे सगळं कशा पद्धतीचं असतं?
वर्षातून एकच डोस देतो आम्ही डिसेंबरमध्ये.
डिसेंबरमध्ये एका डोसावरती. आणि जे जैविकचा डोसा असतो याच्यामध्ये काही जैविकचा वापर करता का थोडाफार
नाही.
नाही, शेणखत, कारखान्याची मळी.
जैविक? हा, जे शेणखत आहे, आता वर्षातून तशी रिक्वायरमेंट अशा झाडांना 50 ते 60 किलोची तरी, पण वर्षातून आपलं खत किती असतं समजा?
नाही, मग एका झाडाला एक दोन टोपले एक अंदाज.
हा अंदाज समजा.
आणि एक मळीचा काही आणि शेणखताच काही, दोन्ही मिळून.
बरोबर. आता भाऊ, मला एक म्हणायचं, आता जे बारीक जे छोटले झाड आहेत तर ते छोटले झाड लावताना पाणी व्यवस्थापन जर चुकलं तर झाडाची काय काय दशा होऊ शकते वेगवेगळे, समजा झाड पिवळे पडणे, तर असा काही अनुभव आपल्याकडे का?
आहे ना, झाडं जास्त पाण्यामुळे पिवळे पडले, काडीवर गेलेले.
तर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, जसं की आपली ही बाग आहे मोसंबीची बाग, तर जे शेतकरी आहेत, जे नवीन पिढीचे शेतकरी किंवा चांगले झाडं लावणारे शेतकरी आहेत, तर त्यांचं अंतर कसं असलं पाहिजे आणि झाडाची व्यवस्था आपण कशी ठेवली पाहिजे, तुम्ही शेतकऱ्याला काय सांगता?
शेतकऱ्याला मी सांगू शकतो का बुवा, समजा 18 बाय 18 पण योग्य योग्य पद्धत आहे आणि 18 बाय 10 पण योग्य पद्धत आहे.
पण त्याच्यापेक्षा खाली म्हणजे काय?
नाही नाही, सरळ सरळ आहे ना, रेग्युलर पद्धत म्हणजे 16 बाय 16.
16 बाय 16.
तुमच्या किडीला बी ती प्रतिसाद देणार नाही.
हम्म.
आणि घनदाट पद्धत केल्यानंतर ते किडीला वगैरे मारणार किंवा मग झाडाची संख्या वाढून उपयोग नाही ना, माल तर तेवढाच निघणार आहे ना 16 बाय 16 मध्ये बी सुद्धा.
हा. बरोबर आहे.
किंवा 18 बाय 18 मध्ये जेवढा माल निघाल तेवढा 10 बाय 10 वर निघणार आहे.
म्हणजे
झाडाची संख्या वाढून काय उपयोग आहे?
एकंदरीत त्यांचं म्हणणं असं आहे की जर आपण जास्त दाट झाडं जर लावली तर त्याच्यामध्ये किडीचा रोगाचा अटॅक जास्त होतो आणि नंतर आपल्याला फळगळीसारख्या समस्याला सामोरं जावं लागू शकतं. तर मित्रांनो, हा, बुरशीनाशक किंवा रासायनिक कीटकनाशकावर खर्च जास्त होईल किंवा मग आपल्याला जे उत्पन्न पाहिजे तेवढं उत्पन्न भेटणार नाही.
बुरशीनाशक जास्त वापरावं लागतं.
या हिशोबाने 18 बाय 18चे जर झाडं एकत्रित येऊ शकतात किंवा पूर्ण अंधार होऊ शकतो या बागेमध्ये, तर जे आपण काही शेतकरी 8 बाय 12ची लागवड करतात, काही 10 बाय 16ची करतात, तर त्या हिशोबाने मिनिमम अंतर हे 16 बाय 16चं असलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
16 बाय 16.
हा, तर मित्रांनो, या बागेपासून आपण एकच आदर्श घेऊ शकतो की तुम्ही मोसंबी बागेपासून एक चांगलं उत्पन्न घेऊ शकता, ते पण भारी जमिनीमध्ये म्हणजे जाड जमिनीमध्ये. आता ह्या जमिनीचा प्रकार कसा आहे भाऊ आता?
ही जमीन काळी पण आहे, चार प्रकारची जमीन आहे आमची.
हम्म, हम्म.
काळी आहे, मुरमट आहे आणि
लाल चिकन.
लाल चिकनाट आहे.
हा, तर सगळ्या जमिनीचा तुम्हाला अनुभव आहे जवळजवळ.
हो.
आता सगळ्या जमिनीमध्ये तुम्ही मोसंबीची लागवड केलेली आहे, तर प्रत्येक जमिनीमध्ये तुम्हाला काय अनुभव आला का झाडं कोणत्या जमिनीमध्ये हलके आणि कोणत्या जमिनीमध्ये भारी आलेले आहेत?
लागवड. आमच्या हिशोबाने तर सगळा बाग आम्हाला सारखाच दिसतो.
सारखं.
आम्ही त्या पद्धतीने त्याला मेहनत करीत असतो.
म्हणजे एकंदरीत
नाही, पाण्याचाच फरक पडतो. हलक्या जमिनीत एक पाणी जास्त द्यावं लागतं, त्यात भारी जमिनीत कमी द्यावं लागतं.
नाही, परंतु झाडाची लेवल तर सारखी आहे ना.
लेवल तर सारखी सगळी.
म्हणजे याचा अर्थ असा आहे की बऱ्याच शेतकऱ्यांना आम्ही रोज जवळजवळ 5 ते 7 बागाला व्हिजिट देतो, तर त्या हिशोबाने बरेच शेतकरी असं म्हणतात की झाडं आपल्या रानामध्ये जमत नाही. मुद्दा हा आहे, आम्हाला सांगायचा उद्देश एकच आहे की आपल्या रानामध्ये झाडं जमत नाही असं नाही आहे. झाडांचा 4 जमिनीचा अनुभव असून सुद्धा प्रत्येक शेतामध्ये झाडं ही सारखीच आहे, फक्त आपल्या करण्यावर अवलंबून आहे. आणि तुम्ही पाणी कसं देताय, तुम्ही खोडाला त्यांच्या काही काही शेतकऱ्यांच्या तर डायरेक्ट खोडापाशी, खोडा शेजारी जे आहे, तर ते पाणी चालू असतं आणि त्या खोडा शेजारी कांद्याची लागवड असते 5-5 6-6 वर्षाचे, तर ते झाडं पिवळे पडतात आणि नंतर ते म्हणतात की आपल्या शेतामध्ये झाडं जमत नाही.
हा. बरोबर.
तर तसं काही नसतं. तर मित्रांनो, आदर्श घेऊया की अशा शेती आपण सुद्धा करू शकतो आणि असं उत्पन्न आपण सुद्धा घेऊ शकतो. फक्त तेवढंच आहे की जे व्यवस्थापन आहे ते व्यवस्थित असलं पाहिजे.
बरोबर.
सर्वांचे खूप खूप धन्यवाद.